हा आहे प्रताप यादव, माझा वर्तमानपत्र विक्रेता बांधव. याच्यावर जी काही शारीरिक आघातांची जी दुःखाची कोराड कोसळली त्याच्यामध्ये मला काहीच माहिती नव्हतं, पण त्याला मात्र मी माहिती होतो. पण त्याचं डोकं का चाललं नाही कळलं नाही. त्याला पॅरालिसिस झाला आणि ज्या वेळेला मला कळलं की त्याला काही मदतीची गरज आहे, त्यांनी फोन केला मला आणि मी त्याला भेटायला गेलो. आज त्याचं हाऊसिंग लोन जे आहे ते तो इतका इमानदारीनं फेडत होता की त्यांनी घरातले डबे डुबे विकून टाकले, पण त्यांनी तो हप्ता भरला. ज्या वेळेला मला कळलं की मी सगळ्या दुनियाला एवढी मदत करतो आणि प्रतापला का मदत करू शकत नाही, तर आज प्रतापला काय मदत झाली तो ते सांगेल.
हां हां ओके.
मला हेल्थ इन्शुरन्स करून साडेसहा साडेसहा लाख रुपये सरांनी मिळवून दिले.
हेल्थ इन्शुरन्स करून, क्या बात,
ते होम लोनमध्ये हे झाले. आता होम लोन अर्ध्यावर झालं.
मोठ्याने. हां,
कोणत्या बँकेचं लोन आहे पुढे ते पण सांग.
I C I बँकेचं लोन होतं. I C I लोंबार्डमधून ते मग हेल्थ इन्शुरन्स भेटला, साडेसहा लाख रुपये त्या त्यातून वजा झाले. आता ते अर्धं लोन बाकी आहे.
I C I C I लोंबार्डने या माणसाला फसवलं. त्यांनी इतकी सिक्युरिटी केली होती या होम लोनची की I C I C I लोंबार्डची त्याची हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी होती, होम लोनच्या लोन सिक्युरिटीची पॉलिसी होती, एवढ्या सगळ्या पॉलिस्या त्याच्याबरोबर होत्या. तरीही त्याचे ना रक्त पिऊन पिऊन एक एक हप्ते घेतले गेले आणि ते हप्ते भरताना त्याच्या बायकोच्या, त्याच्या लेकरांच्या, त्याच्या डोळ्यात पाणी असायचं, हा बिछाण्यावर पडलेला असायचा, तरीही ते त्याला हप्ताच मागायचे. आणि जेव्हा ते आम्हाला कळलं त्यानंतर आम्ही काय केलं ते सांगा.
ह्या लोकांनी येऊन त्या बँकेवाल्यांशी बोलून ते सर्व स्टॉप झालं. नाही तर खूप टॉर्चर करायचे, खूप त्रास द्यायचे घरी येऊन. सरांनी जेव्हा सांगितलं त्यांना तेव्हापासून त्यांचं बँक घरी येणं बंद झालं आणि मग ते बँक प्रोसिजर चालू झाली. लोंबार्डचं लोन भेटलं, हेल्थ इन्शुरन्स भेटला आणि आता थोडंसं व्यवस्थित चालू आहे.
ग्रेट.
खुश आहे का मग आता?
आता व्यवस्थित
किती रुपयाची मदत झाली या सगळ्या ऍक्टिव्हिटीमध्ये?
साडेसहा लाख रुपये भेटले.
सरांनी काही पैसे घेतले त्याच्यासाठी तुमच्याकडून?
नाही नाही, पैसे वगैरे काही नाही घेतले.
काही सांगितलं मला हे करा, मला ते करा?
नाही, काहीच नाही.
तुमचं मत द्या सर, जितेंद्र भावे सर हे जे काम करतात काय वाटतं तुम्हाला?
जितेंद्र भावेंनी विक्रेत्यांसाठी कायमच झटत असतात आमच्या, पण आमच्या काही विक्रेत्यांना हेच कळत नाही काय तरी त्यांना वाटतं बा वाजे आमच्या मदतीला येतील, गोडसे येतील, पण अरे उभे तुमच्यावर पाठीमागे जितेंद्र भावेच राहता कायम.
हां हां, एक्झॅक्टली. हां,
तुम्ही जरी विरोधात गेले तरी. हेच विक्रेत्यांना मला सांगायचं आहे व इतर सर्वसामान्य जनतेच्या सुद्धा कायम ते पाठीशी उभे राहिलेले, तो त्यांच्या ओळखीचा असो किंवा नसो, त्यांच्यापर्यंत समस्या गेल्यानंतर ते कायमच उभे राहिलेले. आज आमचा विक्रेता याला पॅरालिस झाल्यानंतर हा विषय मला सुद्धा माहीत नव्हता. मी युनियनवर काम करतो, हे अध्यक्ष आमचे, मी उपाध्यक्ष आहे, पण हा विषय आम्हाला माहीत नव्हता.
आम्हाला पण माहीत नव्हता हा विषय.
आज आम्हाला कळाला म्हणून मी आमच्या विक्रेत्यांना बोलवत होतो का तुम्ही या, ह्या माणसाचे साडेसहा लाख रुपये सरांनी वाचवले I C I C I बँकेचे.
एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या भावे सरांसाठी.
विचार करा तुम्ही सगळ्यांनी.
सोपी गोष्ट नाही. आज साडेसहा लाख रुपये साडेसहा लाख रुपये कमवायला आपल्याला किती दिवस लागतात हा विचार करा.
नाही, माझ्या डोळ्यात पाणी आलंय साहेब, मी खरं सांगतो तुम्हाला.
आणि या माणसाची त्यांनी वाचवले, या सरांनी वाचवले, त्याच्यावरून तरी आपण थोडा विचार करावा.
तर आमचा आमचा सहकारी आहे राजाभाऊ. राजाभाऊ गायधनींना ही केस मी ताब्यात दिली आणि त्यांनी खूप सिन्सिअरली काम केलं. याची बायको प्रचंड याची बायको प्रचंड सिन्सिअर आहे.
खूप खूप मदत केली ते.
त्यांनी तिला जस जेव्हा उठ म्हणलं उठली आहे, बस म्हटलं बसली आहे, इथं जाऊ नये तिथं अर्ज फाटेकर, सगळ्या गोष्टी झाल्या. आणि I C I C I लोंबार्डला जो धाक पाहिजे होता तो एकदा त्या बँकेत गेलो आम्ही फक्त, आणि तो विषय तिथंच त्यांना कळलं की हा भावेचा माणूस आहे, हा निर्भय महाराष्ट्र पार्टीचा माणूस आहे, आपलं काम झालं पाहिजे, आणि ते त्यांनी केलंय. तर हे मलाही माहित नव्हतं, साडेसहा हजाराची मंजुरी झाली ते आता मला कळलं.
साडेसहा लाख.
साडेसहा लाखाची. हा,
हा माणूस असा आहे, उपकार करून साहेब विसरून जातो. या माणसाला मी गेल्या पंचवीस वर्षापासून ओळखतो. आता हे आपलं काम आहे.
आता सुद्धा मला तू आठवलेला नाहीये, तू अचानक माझ्या डोळ्यासमोर आला म्हणून हा विषय झाला.
एक्झॅक्टली,
नाही तर मी तुला तरी विचारलं का?
येस.
नाही विचार नाही, काही नाही.
तुला फोन करून सांगितलं का? तुम्हाला तरी सांगितलं की अशी मदत झाली म्हणून?
कुठलेच आम्हालाच माहित नाही, आमच्या
तुला तरी हा तरी जास्त
हे
विक्रेत्याला माहित.
संपर्कात आहे, तुला तरी सांगितलं.
अध्यक्ष आहे, हे अध्यक्ष आहे तुम्ही, आणि हे कोणाकडे जाताय?
उपाध्यक्ष
भावे
का जाताय? कोण करेल तुम्हाला असं वाटतंय का? तुम्ही का नाही गेले? तुमच्या, मी आता नाव नाही घेत, जे काही प्रतिष्ठित आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांच्याकडे का नाही गेले तुम्ही?
आमच्या मागे भावेच उभे राहू शकतात.
मग आता तुमचं काय काम आहे सर?
आम्ही भावेंच्या मागे उभे राहू आता.
आम्ही भावेंच्या मागे उभे राहणारच, आम्ही शब्द दिलाय त्यांना.
हा,
ऐका, भावे ना, आज जे जितेंद्र भावे इथे आजपर्यंत त्यांचा प्रवास पाहिला ना, नाही नाही ऐकून तर जितेंद्र भावेंचा जर प्रवास पाहिला ना तर ते
तुमचा जित्याच आहे.
आमचे ते जिबा आहे, जिबा.
संघर्ष इथूनच जन्माला आलेला आहे.
एक्झॅक्टली
हा जितेंद्र भावे घडलाच वृत्तपत्र विक्रेत्यातून, हे मला सगळ्यांना सांगायचंय. आणि वृत्तपत्र विक्रेता काय असतो हे समाजाला माहिती आहे. तो एक कष्टकरी आहे, तो सकाळी उठतो, दिवसभर काम करतो अशा आहे. आणि या विक्रेत्याचं दुःख सर्वात पहिले यांनी जाणलं होतं.
एक्झॅक्टली.
विक्रेत्यांचे जे शोषण होतं सर्वात पहिले यांनी थांबवलं. यांनी अनेक आंदोलनं केले, हो अनेक आंदोलनं.
नाशिक रोडचं.
आणि याची हिस्ट्री सगळ्यांना माहिती आहे नाशिककरांना की संप करण्याची ताकद या माणसामध्ये होती. याने त्यासाठी काय नाही केलं हे प्रत्येक विक्रेत्याला माहिती आहे.
एक्झॅक्टली.
आणि आम्ही आम्ही हे कोणी हे कोणी जरी काही बोलत असलं ना तरी हा नाही नाही हो
त्यांच्यामुळे ते त्याच्यामुळे त्यांच्या बातम्या पण छापती नाही.
आ <laughs> काय बोलले?
जितेंद्र भावेंच्या बातम्या त्यामुळे छापत
छापत नाही,
का का नाही?
नाही का बुवा त्यांनी संघर्ष केला
कारण की रोकटोक आहेत.
संघर्ष.
विक्रेत्यांना.
हा
जो माणूस रोखठोक बोलतो ना त्याच्या बातम्या मीडिया कुठल्याच प्रकारे छापत नाही.
एक्झॅक्टली
मीडियावर त्याला येऊच दिलं जात
आणि
सर, मग आपलं काम आहे माउथ पब्लिसिटी, तोंड आहे ना आपल्याकडे.
नाही.
आणि सर मुळात मला
नाही, आम विक्रेत्यांकडे शंभर मोबाईल आहे, शंभर मोबाईल मध्ये पाचशे पाचशे प्रत्येकाकडे.
एक्झॅक्टली.
भावे प्रत्येक ठिकाणी पोहोचतात आमच्या मार्फत.
आणि मी तर अनेक प्रश्नांसाठी आम्ही आपण आंदोलन तिकडे आम्ही बऱ्याच ठिकाणी मी त्यांच्या बरोबर होतो माझ्या अनेक प्रश्नांसाठी, बरोबर.
मित्रांनो मित्रांनो मित्र हां हम्म
की एक एक घटना म्हणजे तुम्हाला सांगू का,
कोविडच्या काळात एवढा एवढा संघर्ष केला त्यांनी, एवढा कोणी केला नसेल. कोविडच्या काळामध्ये एवढा संघर्ष केला असेल त्याच्या भावेसारखा एवढा कोणी केला नसेल. त्याला मी माझा हे लाईक आहे.
क्या बात.
आणि तुम्हाला सांगतो की आम्हाला आठवतंय की जेव्हा जेव्हा आमचे काही प्रश्न निर्माण झाले ना तेव्हा तेव्हा आमचा पहिला फोन त्यांनाच गेलाय. आणि सर सांगू का तुम्हाला, लोकांच्या डोक्यात एक केमिकल आहे जातीचं, धर्माचं, ते काढून टाका, त्यांना कळेल जितेंद्र भावे काय. तुम्ही मत देताना तुम्ही काय बघता, आपला माणूस, आपल्या जातीचा माणूस, आपल्या धर्माचा माणूस, हे न बघता त्याचा संघर्ष बघा. तुम्हाला जेव्हा जेव्हा प्रसंग आला, जेव्हा जेव्हा तुम्ही संकटात सापडले तेव्हा तुम्हाला कोणत्याही नेत्याने उभं केलं नाही, ही वास्तविकता तुम्हाला माहिती आहे.
अनुभव सांगा चंद्रांना, अनुभव ऐक जबरदस्त.
मागच्या अनेक वर्षापासून हे तुम्ही बघितलंय. आज जितेंद्र भावेसारखा सक्षम पर्याय खासदारकीला आहे असताना तुम्ही इतरांचा विचार करू नका. जितेंद्र भावेंना मत द्या बस. बाकी जितेंद्र भावे सक्षम आहे नाशिकचा विकास करायला, नाशिकचे प्रश्न सोडवायला. आणि मुळातच अगदी जो खालचा म्हणजे शोषित आहे, जे सर्व बाजूने सर्वसामान्य माणूस यांच्यासाठी
या दादाचा अनुभव ऐका, या दादाचा अनुभव ऐका. ऐका
अं, एका मित्राला भावे सरांचा नंबर दिला, त्याची गाडीचा ऍक्सिडेंट झालाय. ऍक्सिडेंट झाल्यानंतर त्याला म्हणजे शोरूमवाले कामच करत नव्हते, पार्ट अवेलेबल नाही म्हणे. फक्त जेव्हा जेव्हा भावे सरांचं नाव सांगितलं, जेव्हा भावे सरांनी चर्चा केली, त्यांनी दोन दिवसात पार्ट चेंज करून दिला गाडीचा, ते पूर्ण इन्शुरन्समध्ये.
आणि मला माहित पण नाहीये.
आणि यांना माहिती पण नाही.
हा, फक्त भावे सरांच्या नावावरच फक्त.
अहो आत्ताच सांगितलं ना.
क्या बात,
की नाही नाही भावे सर शंभर टक्के काम कर म्हणलं, फोन कर म्हणलं, पण न फोन करता काम केलं आणि ते झालं.
सच्च्या माणसाची दहशत असते, ती आपोआप तयार होतेच.
क्या बात, क्या. आम्हाला हवे जितेंद्र भावे, आम्हाला हवे
जितेंद्र भावे.
जितेंद्र भावे.
जितेंद्र भावे. धन्यवाद.
आणि खरं सांगू का सर, हे नाशिक शहरात जे हजार विक्रेते आहेत ना, हे जर का प्रचारात उतरले ना तर कुणाची गरजच पडणार नाही.
कोणाची वाट पाहताय सर तुम्ही?
सर आमचा चालूच आहे, त्यांना माहिती आहे.
कोणाची वाट बघताय?
नाही मी मी ऍक्टिव्ह आहे.
चला एक हा.